मित्रो, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, ऊसतोड कामगारांचा, माळकऱ्यांचा, वारकऱ्यांचा, धारकऱ्यांचा आणि कष्टकऱ्यांचा जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याला ओळखलं जात होतं तो बीड बिहार होण्याच्या मार्गाला लागलेला आहे. आपण सर्वत्र महाराष्ट्रामधून याच्याबद्दल पाहतच आहोत, ऐकत आहोत की बीड हा बीड नसून तर तो बिहार झालेला आहे. कशामुळे झालेला आहे, काय झालेलं आहे, काय चाललेलं आहे बीडमध्ये हे आपण सर्व रोज TV चॅनलवरती, न्यूजवरती, यूट्यूबर्स लोकांकडून, सगळ्यांकडून ऐकत आहोत की बीड जिल्ह्याची ही परिस्थिती कशामुळे झाली आणि बीड जिल्हा जो कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा होता तो आज तिथं कापाकापी, लोक मारामारी, खून, दरोडे, खंडणी या सगळ्या गोष्टींमधून दिवसाढवळ्या अत्यंत क्रूर पद्धतीने खून केले जातात. हे सगळं आपण आता बीड जिल्ह्याबद्दल वर्णन ऐकतोय, पण खरा बीड जिल्हा असा नव्हता. पण आता या बीड जिल्ह्याला जो बिहार झालेला आहे, या बिहारला पुन्हा एकदा वटणीवरती आणण्या, बिहार झालेल्या या प्रदेशाला पुन्हा एकदा बीड करण्यासाठी महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच अध्यक्षतेखाली किंवा यांच्याच नेतृत्वाखाली बीडचे आता पोलीस अधीक्षक हे बदलण्यात आलेले आहेत. पहिले जे अविनाश बारगळकर होते यांच्या नियंत्रणाखाली जे चाललं होतं, सुरुवातीला त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं, परंतु नंतर जे काय व्हायचं तेच व्हायला लागलं आणि बीडमध्ये गुन्हेगारी, एक्स्टॉर्शन म्हणजेच खंडणी यासारखे गुन्हे वाढायला लागले. भूमाफिया असेल, वाळू माफिया असेल, जे पण काही त्या ठिकाणी होत होतं ते कधी न बघवण्यासारखं होत होतं. आणि अनेक लोकांच्या तक्रारी होत्या की इथल्या डिपार्टमेंटला, पोलिसांना कोणीही घाबरत नाही, त्याच्यामुळे हे सगळे धंदे राजरोसपणे चाललेत. म्हणून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे होम मिनिस्टर, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्या सचिवांच्या अंडर हे पोलीस उपाधीक्षक, सॉरी, पोलीस अधीक्षक म्हणून जे नवनीत कौत हे बीडचे आता नवीन पोलीस अधीक्षक असणार आहेत. खरं तर नवनीत कौत हे पहिल्यांदा संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला पोलीस उपायुक्त म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि तिथून त्यांना आता त्यांचं काम बघून या ठिकाणी बीडला बोलावण्यात आलं. खरं तर बीडची ही परिस्थिती हाताळण्यासाठी एक चांगल्या सिंगम डॅशिंग अधिकाऱ्याची गरज होती आणि ती त्यांच्या रूपानं पूर्ण होईल असं वाटतं. कारण त्या ठिकाणचे अविनाश बारगळकर यांची बदली केल्यानंतर 2च दिवसामध्ये त्या ठिकाणी लगेच नवीन पोलीस अधीक्षक त्या ठिकाणी नेमण्यात आले. आता हे जे नवनीत कौत आहेत यांच्या अंडर हा सगळी गुन्हेगारी नष्ट होईल का, किंवा पुन्हा मागचेच पाडे 55 अशी काय सिस्टीम तयार होईल, काय वाटतं तुम्हाला? हे आपण नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, नवनीत कौत हे कोण आहेत?
ते इतके डॅशिंग ऑफिसर आहेत का की ज्यांच्या एंट्रीमुळं आत्ताच बीड जिल्ह्यामध्ये खूप काही गुन्हेगारांच्या पायाखालची वाळू सरकलेली किंवा जे कोणी पॉलिटिक्स लोकांना हाताशी धरून <clears throat> Beed जिल्ह्यामध्ये जे काही अंडरवर्ल्ड असेल किंवा जे काही दहशतीचं वातावरण बीड जिल्ह्यामध्ये तयार करण्याचा प्रयत्न करतायत त्यांची आता काय दशा होणार हे आपण येत्या काळामध्ये पाहणारच आहोत. तर हे नवनीत कवत कोण आहेत, नवनीत कवतांची काय बॅकग्राऊंड आहे, कशा प्रकारे त्यांची हिस्ट्री आहे, तर मी सांगितलं छत्रपती संभाजीनगरला ते पोलीस उपअधीक्षक होते. त्याच्यानंतर ते डायरेक्ट इथं अधीक्षक म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. खरं तर त्यांचं शिक्षण, त्यांचा ते खरं तर मूळ हे राजस्थानचे, <clears throat> परंतु प्रत्येक जे कोणी अधीक्षक लेवलची जी कोणी बाहेरची किंवा कलेक्टर लेवलच्या UPSCच्या माध्यमातून जी जी परीक्षा देऊन या ठिकाणी उत्तीर्ण होतात त्यांना महाराष्ट्रात आल्यानंतर मराठी शिकणं हे त्यांना अनिवार्य असतं आणि त्याचबरोबर त्यांना मराठीसुद्धा जमत असतं किंवा मराठी येत असतं. अशा पद्धतीने त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने बीडच्या गुन्हेगारीचं वर्णन केलं आणि सांगितलं की येत्या काळामध्ये बीडमध्ये ही गुन्हेगारी तुम्हाला दिसणार नाही. आणि इतकं स्पष्ट एका पोलीस अधीक्षकाचं मत असेल. त्यांनी सांगितलं की मस्साजोगचे जे प्रकरण झालं त्या मस्साजोगच्या प्रकरणामध्ये मी जातीने ही माझी पहिली प्रायोरिटी राहील किंवा ही माझा पहिली पसंती राहील की त्या ठिकाणी जे प्रकरण घडलं त्या संपूर्ण आत्तापर्यंत यांनी काय तपास केलेला आहे, त्यांच्या अंडर जे कोणी वरिष्ठ पोलीस अधिकारी त्या सगळ्यांची त्यांनी मीटिंग बोलावली आणि सांगितलं की या सगळ्यातून नक्की काय विषय समोर आलेला आहे किंवा कोणावरती किती जण आरोपी झालेले आहेत, कोण मेन आरोपी आहेत, वाल्मिक कराड असतील किंवा आणि कोणी असतील, यांच्या सुदर्शन घुले असतील, यांच्यापर्यंत अजून पोलीस का पोहोचलेले नाहीत, नक्की कोण अडवतं यांना, कुठल्या पॉलिटिशियनचा प्रेशर आहे, हे सगळं सगळं आणि सगळं त्यांनी त्या मीटिंग्समध्ये घेतलं. आणि बीडचा जो बिहार झालेला आहे त्या बिहारला पुन्हा बीड करण्याचा प्रयत्न हे पोलीस अधीक्षक हे आपले नवनीत कवत सर त्या ठिकाणी करण्याच्या साठी आहेत. खरं तर नवनीत कवत सरांचं बॅकग्राऊंड जर तुम्ही हिस्ट्री बघितलं तर त्यांची आई शिक्षिका होती, वडील एका रेल्वेसारख्या एका डिपार्टमेंटमध्ये एक, आता ते निवृत्त अधिकारी, पण पहिल्यापासूनच त्यांना शिक्षणाची खूप म्हणजे खरं तर त्यांचं इंजिनिअरिंगसुद्धा झालेलं होतं, परंतु इंजिनिअरिंग न करता त्यांनी पुन्हा ह्या क्षेत्रामध्ये यायचं ठरवलं आणि एक अत्यंत डॅशिंग सिंगम ऑफिसर म्हणून त्यांची सर्वत्र चर्चा आहे. खरं तर संभाजीनगरमध्ये असताना सुद्धा त्यांनी खूप छान काम केलं आणि तिथलं काम त्यांचं क्लिअर आहे, चांगलं आहे. बघूनच देवेंद्र फडणवीसांनी त्यांना या ठिकाणी आपल्या बीडचे अधीक्षक म्हणून नेमण्यात आलं. खरं तर बीडचे अधीक्षक म्हणून जरी त्यांना नेमण्यात आलं तरी त्या ठिकाणी जे पालकमंत्री असणार आहेत ते धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडेच असणार आहेत. त्याच्यामुळं आता हे लोक त्यांना काम करून देतील का, त्यांना किती कोऑपरेट करतील किंवा कशा पद्धतीने त्यांना हे सपोर्ट करतील यावरती डिपेंड आहे की नवनीत सरांचा त्या ठिकाणचा परफॉर्मन्स कसा राहील.
परंतु ज्यावेळेस नवीन त्या ठिकाणी बदली होते त्यावेळेस अनेक धंदे जागेवर थंडावले जातात. कारण बीडमध्ये जे पण काही घडतंय ते मिनी पाकिस्तान, मिनी अफगाणिस्तान अशी काही परिस्थिती त्या ठिकाणी बोलली जाते की असं सगळंच घडतंय, परंतु डिपार्टमेंट अजिबातच तिकडं लक्ष घालत नाही. याचसाठी बीडसारख्या जिल्ह्याला अधीक्षक होणं हे सुद्धा सध्या खूप रिस्की काम होतं. परंतु नवनीत कौत सरांनी हे शिवधनुष्य पेललेलं आहे आणि ते ते त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर ते सगळ्या पद्धतीने तिथलं सगळं हे करतील. एवढंच सांगण्याचा उद्देश होता मित्रांनो की नवनीत कवच सर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं तो विषय हाताळतील आणि Santosh Deshmukh यांना ते न्याय देण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. तुमचं काय म्हणणं आहे? जसं पोलीस अधीक्षक जसे चेंज केले तसे जिल्हाधिकारी सुद्धा चेंज करायला पाहिजेत का? काहींचं म्हणणं आहे की तुकाराम मुंढेंना त्या ठिकाणी हे करा, परंतु ती प्रोसेस होईल का? तुमचे काय म्हणणं आहे? तुमच्या काय गोष्टी नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि असेच चॅनल आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.